भारतीय चित्रपटसृष्टीतील एक तारा, खरंच एक तारा निखळला आहे. आज आपण त्या ज्येष्ठ अभिनेत्याला, असरानी यांना आदरांजली वाहणार आहोत, ज्यांनी आपल्या अभिनयाने लाखो लोकांच्या चेहऱ्यांवर हास्य फुलवलं. चला तर मग, त्यांचा पडद्यावरचा आणि पडद्यामागचा प्रवास नेमका कसा होता हे आज आपण जाणून घेऊया.
हो, ही बातमी खरी आहे. चित्रपटसृष्टीवर आणि त्यांच्या लाखो चाहत्यांवर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. आपले सगळ्यांचे लाडके विनोदी अभिनेते असरानी आता आपल्यात राहिलेले नाहीत.
वयाच्या ८४व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांनी एक मोठी आणि खरंच खूप समृद्ध अशी कारकीर्द जगली आणि जाताना आपल्या मागे हास्याचा एक अमूल्य ठेवा सोडून गेले आहेत.
आणि ही कारकीर्द किती मोठी होती याचा अंदाज घ्यायचा असेल तर हा आकडा बघा, तब्बल 300हून अधिक चित्रपट. ही संख्याच त्यांच्या कामाची अविश्वसनीय व्याप्ती आणि त्यांचं सातत्य दाखवते.
असरानी हे फक्त एक अभिनेते नव्हते, ते एक असे जादूगार होते ज्यांनी चक्क 3 पिढ्यांना खळखळून हसवलं. कमाल आहे ना? त्यांचा विनोद हा काळाच्या पलीकडचा होता, जो प्रत्येकाला, अगदी प्रत्येकाला आपलासा वाटायचा. पण त्यांना केवळ एक विनोदी अभिनेते म्हणून ओळखणं हे त्यांच्यासारख्या अष्टपैलू व्यक्तिमत्वावर अन्याय करण्यासारखं होईल, कारण त्यांच्या प्रवासात विनोदाच्या पलीकडेही खूप खूप काही दडलेलं होतं.
प्रसिद्ध चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर त्यांच्या कामाचं वर्णन करताना अगदी बरोबर सांगतात की असरानी हे एक प्रचंड धडपडे आणि मेहनती कलाकार होते. म्हणजे भूमिका कोणतीही असो, त्या जीव ओतण्याची त्यांची जी क्षमता होती ना, ती खरंच अतुलनीय होती.
त्यांचा प्रवास पाहिला ना तर त्यांची कलात्मक झेप आपल्या लक्षात येते. पुणे फिल्म इन्स्टिट्यूटमधून अभिनयाचे धडे गिरवले, मग शोलेमधल्या त्या जेलरच्या भूमिकेने तर त्यांना देशभरात ओळख दिली. पण ते तिथेच थांबले नाहीत. त्यांनी दिग्दर्शनातही स्वतःला सिद्ध केलं. आणि एवढंच नाही तर दादा कोंडकेंच्या पांडू हवालदारच्या हिंदी रिमेकमध्ये मुख्य भूमिका साकारण्याचं धाडसही दाखवलं.
आणि हेच तर त्यांचं वैशिष्ट्य होतं. असराणींची ओळख ही फक्त विनोदी कलाकार म्हणून मर्यादित नव्हती. ते एक कुशल दिग्दर्शक होते, काही चित्रपटांचे मुख्य नायक होते, एक जबरदस्त चरित्र अभिनेते होते आणि विशेष म्हणजे त्यांनी गुजराती चित्रपटसृष्टीतही आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं.
पडद्यावर तर ते महान होतेच, पण एक माणूस म्हणून ते कसे होते हे जाणून घेण्यासाठी त्यांचे जवळचे मित्र आणि आपले सर्वांचे लाडके महान अभिनेते अशोक सराफ यांच्या आठवणींपेक्षा अधिक चांगलं काही असूच शकत नाही.
अशोक सराफ यांच्या या शब्दांमधून त्यांच्या मनातलं दुःख स्पष्ट दिसतंय. त्यांच्यासाठी असरानी केवळ एक सहकारी नव्हते, तर एक खूप चांगला माणूस होते आणि ही पोकळी त्यांच्या मते कधीही भरून न येणारी आहे.
अशोक सराफ एक आठवण सांगतात की पडद्यावरचे असरानी जितके लोकप्रिय होते, खऱ्या आयुष्यात ते तितकेच मनमिळाऊ होते. ते नेहमी इतरांच्या कामाचं कौतुक करायचे आणि प्रत्येकाशी अगदी आपुलकीने गप्पा मारायचे. नटखट नारद ह्या प्रसिद्ध मालिकेतील त्यांच्यासोबतच्या कामाच्या आठवणीही सराफ यांनी सांगितल्या.
आणि अशोक सराफ यांनी असराणींच्या विनोदाच्या अनोख्या शैलीचं वर्णन करण्यासाठी एक खास शब्द वापरलाय, सेल्फ ऑफर दांडका. याचा अर्थ काय? तर ते बोलता बोलता इतक्या सहजपणे विनोद करायचे की समोरच्याला हसू आवरताच यायचा नाही. ही त्यांची एक नैसर्गिक देणगी होती, एक कला होती.
पण मग असरांनी आपल्याला काय देऊन गेले? त्यांच्या हास्याचा वारसा आजच्या काळात इतका महत्त्वाचा का आहे? यावर थोडा विचार करणं गरजेचं आहे.
कारण आजच्या काळात जिथे विनोदाचं स्वरूप इतक्या झपाट्याने बदलत आहे, तिथे एक प्रश्न निर्माण होतोच, कोणता विनोद खऱ्या अर्थाने टिकून राहतो आणि असरानींचा विनोद यात नेमका कुठे बसतो?
यावर अशोक सराफ यांचं मत खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणतात की विनोदाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे असराणींचा विनोद, जो पात्रातून आणि परिस्थितीतून अगदी सहजपणे तयार होतो, आणि दुसरा म्हणजे आधुनिक विनोद, जो बऱ्याचदा दुसऱ्याचा अपमान करून किंवा त्याला कमी लेखून केला जातो. त्यांच्या मते खरा आणि श्रेष्ठ विनोद तोच आहे जो सहजपणे घडतो, जो नैसर्गिक असतो.
आणि यातून एक खूप महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर येतो. खरा विनोद हा एका कलेतून जन्माला येतो, कोणाच्या तरी भावना दुखावण्यामधून नाही. असराणींची कला नेमकी हीच होती.
आणि मग शेवटी हा एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो की एखाद्या कलाकाराचा वारसा केवळ त्याच्या कामामुळे अजरामर होतो की त्याच्यातील माणूसपणामुळे? असराणींच्या बाबतीत याचं उत्तर अगदी सोपं आहे, ते दोन्ही होते. त्यांनी दिलेला हास्याचा आणि माणूसपणाचा वारसा भारतीय चित्रपटसृष्टी कायम स्मरणात ठेवेल.